अभिवादकांना विनंती आहे, कृपा करून एका जागेवर थांबू नका, हळूहळू पुढे चालत राहा. सर्व अभिवादकांना विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, हळूहळू पुढे चालत राहा. कृपा करून एका जागेवर रेंगाळू नका, गर्दी करू नका. आपणास विनंती आहे, फोटो, व्हिडिओ, रील्स काढण्यामध्ये कृपा करून एका जागेवर थांबू नका. मोठ्या प्रमाणात अभिवादक बाहेर उभे आहेत, कृपया एका जागेवर थांबू नका. रॅम्प खाली उतरा ना ताई, खाली उतरा ना,
बंदोबस्ताकरिता असलेले पोलीस अधिकारी आणि अंमलदार सर्व रॅम्पवरती एकसारखी गर्दी राहील अशा पद्धतीचे नियोजन करा.
रॅम्प खाली उतरा, रॅम्पवर.
प्रत्येक रॅम्पवरती लोक येऊ द्या. व्हीआयपी रॅम्प जो बनवलाय आपण, आपत्कालीन जो रॅम्प बनवलाय तो सुद्धा मोकळा आहे, इकडून सुद्धा लोक येऊ द्या. सर्व भीमा अनुयायांना विनंती आहे, अभिवादन करायचंय आणि पुढे चालायचंय. चला सर्वांनी बोला जय भीम. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, लहान मुलं आहेत, माता भगिनी आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत. सर्वांची आपण काळजी घ्यायची. आपल्या गडबड गोंधळामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही याबाबत सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
Priyanka Chavan madam, Priyanka Chavan madam आपल्या सोबत असलेला सर्व स्टाफ रॅम्पच्या समोर उभं करायचं आहे. आपण एका जागा उभ्या आहात, पुढे या, मध्ये या.
रॅम्प ए वर असलेले अधिकारी अंमलदार, रॅम्प ए,
पुणे शहर पोलीस प्रशासनातर्फे सर्व अभिवादकांचे सहर्ष स्वागत. अभिवादकांना विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, पुढे चला. रॅम्प एफ आपल्या तिथून मोठ्या प्रमाणात गर्दी थांबलेली आहे, कृपया त्यांना पुढे घ्या, मार्गदर्शन करा. देवता मॅडम आणि त्या रॅम्प खाली उभे असलेले कर्मचारी पुढे या, पुढे या. तुमच्या सोबत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना पुढे घ्या, मदत करा. खंडारे साहेब, शिंदे साहेब मदत करा, मदत करा लोकांना. हांडे साहेब आपल्या सोबत असलेले स्टाफ मदत करा. मध्ये बऱ्याच प्रमाणात थांबलेले लोक एका जागेवर.
चला थांबायचं नाही मध्ये.